माझा कोणताही निर्णय कुणाला तरी घाबरवण्यासाठी कधीच नसतो. कुणीही घाबरण्याचं कारण नाही. माझ्या प्रत्येक निर्णयामागं देशाच्या व्यापक हिताचाच विचार असतो, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एका वृत्तसंस्थेला दिलेल्या प्रदीर्घ मुलाखतीमध्ये ते बोलत होते.
प्लान है?
जब मैं ये कहता हूँ कि मेरे मन में बहुत बड़े बड़े प्लान है और उसके लिए बहुत बड़े बड़े फैसले हैं, किसी को डरने की ज़रूरत नहीं है। मेरे निर्णय किसी को डराने के लिए नहीं है, किसी को दबाने के लिए भी नहीं है। मेरे निर्णय देश के सर्वांगीण विकास के लिए है, जन कल्याण के लिए है। देश के युवाओं के एस्पिरेशंस को मैं देर करना नहीं चाहता हूं, मैं समय बिगाड़ना नहीं चाहता हूं। उस अर्थ में मैं कह रहा हूं।
देशातील तरुणाईच्या आशा आकांक्षा आहेत, त्यांना विलंब होऊ नये अशी माझी इच्छा आहे. म्हणून मला वेळ फुकट घालवायचा नाही. अनेक सरकारांना असं वाटतं की आम्ही खूप काही केलं आहे, पण प्रत्यक्षात ते तसे नसते. मी स्वतः खूप काही केले आहे असं कधीच समजून घेत नाही, असं मोदी म्हणाले. मी अधिकाधिक काम करण्याचा प्रयत्न केला आहे, योग्य दिशेनं जाण्याचा प्रयत्न केला आहे, पण अजूनही खूप गोष्टी करायची माझी इच्छा आहे. देशात अजून अनेक गोष्टी करायची आवश्यकता आहे आणि त्यासाठी माझे प्रयत्न सुरू आहेत, असं मोदींनी या मुलाखतीमध्ये सांगितलं. प्रत्येक कुटुंबाचे स्वतःचे असे स्वप्न असते याची मला जाणीव आहे. ते स्वप्न पूर्ण करणे ही माझी जबाबदारी समजतो आणि म्हणून मी कायम असे म्हणतो की जे झालं आहे तो फक्त ट्रेलर आहे आणि आणखी बरंच काही करण्याची माझी इच्छा आणि तयारी आहे, असंही मोदी म्हणाले.